मिळकत कर थकबाकीपोटी महापालिकेच्या वसुली पथकाकडून विविध मिळकतींवरील सात नळ तोडण्यात आले, तर मार्केट यार्डातील दोन गाळे सील करण्यात आले आहे. दिवसभरात महापालिका तिजोरीत विविध पथक आणि संकलन केंद्रांसह एकूण त्रेचाळीस लाख एकवीस हजार अठ्ठ्याण्णव रुपये कर भरणा झाला आहे. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मिळकत कर संकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली विविध पथकांच्या माध्यमातून मिळकत कर थकबाकी वसुलीसाठी सील व नळबंद कारवाई मोहीम गेल्या वीस दिवसांपासून सुरू आहे. दरम्यान सोलापूर शहरात विविध ठिकाणी वसुली पथकांनी कारवाई करत सात नळ तोडले. रविवार पेठ मार्केट यार्ड येथील दोघा मिळकतदारांच्या थकबाकीपोटी दोन गाळे सील करण्यात आले. पथकनिहाय केलेली वसुलीची रक्कम आणि नळबंद कारवाई याप्रमाणे: पथक क्रमांक एक वसुली चार लाख पस्तीस हजार चौऱ्याण्णव रुपये, पथक क्रमांक दोन वसुली दोन लाख चार हजार सातशे अठ्ठ्याऐंशी रुपये, पथक क्रमांक तीन वसुली तीन लाख एकोणसाठ हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपये आणि दोन गाळे सील, पथक क्रमांक चार वसुली एक लाख पंधरा हजार दोनशे एकोणनव्वद रुपये, पथक क्रमांक पाच वसुली दोन लाख चार हजार तीनशे सत्तेचाळीस रुपये, पथक क्रमांक सहा वसुली अठरा लाख एकोणनव्वद हजार दोनशे एकोणसाठ रुपये, पथक क्रमांक सात वसुली दोन लाख शेहेचाळीस हजार नऊशे त्रेचाळीस रुपये, एक नळबंद, पथक क्रमांक आठ वसुली तीन लाख एक हजार सातशे त्र्याहत्तर रुपये, एक नळबंद, पथक क्रमांक नऊ वसुली सत्त्याण्णव हजार आठशे सत्त्याण्णव रुपये, पाच नळबंद. आज विविध पथकांकडून एकूण अडतीस लाख पंचावन्न हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपये वसुली करण्यात आली, तर सात मिळकतींवरील पाणीपुरवठा बंद करण्यात आला आहे. दरम्यान दिवसभरात विविध वसुली पथक आणि महापालिकेतील करसंकलन केंद्र असे सर्व मिळून एकूण त्रेचाळीस लाख एकवीस हजार अठ्ठ्याण्णव रुपये करभरणा महापालिका.